नमस्कार, मी साईनाथ पवार, दिव्यांग डिस्ट्रिक्ट आयकॉन, रायगड. मी आपल्याशी महत्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आलेलो आहे. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की येत्या 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेचं मतदान होणार आहे आणि या राष्ट्रीय कामात आपल्या सर्व रायगड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी याच्यात सहभाग घेऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावायचा आहे. निवडणूक आयोगाने आपल्यासाठी रॅम्पची, व्हीलचेअरची तसंच दिव्यांग बांधवांना मतदान केंद्रापर्यंत ने आण करण्यासाठी वाहनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. याचबरोबर ज्या दिव्यांग बांधवांना मतदान केंद्रावर जाता येणार नाही अशांसाठी होम वोटिंगची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच मतदानाबाबत किंवा आपल्या वाहनाबाबत ने आण करण्यासाठी जर काही अडचण असल्यास सक्षम ॲप तसंच वोटिंग हेल्पलाईन अशा दोन ॲपची व्यवस्था करण्यात आलेली आहे की त्याच्यात आपण आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या आपण नमूद करू शकणार आहात. निवडणूक आयोगाने आपल्यासाठी एवढी व्यवस्था करून दिलेली आहे, त्याच्यामुळे आपण प्रत्येकाने आपली नैतिक जबाबदारी समजून या मतदानाच्या कार्यक्रमात सहभागी होऊन माझ्या प्रत्येक दिव्यांग बंधू भगिनीने आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असे मी आपल्या सर्वांना आवाहन करीत आहे.